मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. तर मित्रांनो, आपण मान्सून सेल काढलेलं आहे. प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये मान्सून सेल काढतात, त्याप्रमाणे यावर्षी काढलेलं आहे. आणि रेट फक्त सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी काढलेला सेल आहे मित्रांनो. तर तुम्हाला साड्या मी भरपूर साड्या काढलेल्या आहेत आपल्या दुकानातल्या, जे समजा भरपूर असे सिंगल सिंगल पीस असेल किंवा मिक्स माल असेल तर सगळा माल काढलेला एकदम रेंजमध्ये. सगळ्या साड्या मी दाखवेल, त्या साड्याची प्राईस सांगून देतो मित्रांनो. फक्त आपल्या दुकानात साडीची प्राईस असेल दोनशे पन्नास रुपये. दोनशे पन्नासमध्ये साडी येणार आहे मित्रांनो. तुम्हाला कुठली पण साडी असेल, हे बघा पहिली दाखवतो, अशी साडी आहे. त्यानंतर का काल हा यूट्यूब शॉर्टमध्ये ही साडी टाकली होती, कमेंटमध्ये म्हणले होते की मोठा व्हिडिओ बनवून पाठवा दादा, असा काही कमेंट आलते आपल्या फॅमिली मेंबरच्या, यूट्यूब फॅमिलीच्या. त्यानंतर अशा पण भरपूर साड्या त्याच्यामध्ये आणि सगळ्या यूट्यूब फॅमिलीसाठी आणि दुकानावरील कस्टमरसाठी आपण दरवर्षीप्रमाणे सेल काढतो. बघा मित्रांनो, एकदम ही कॉपर बॉर्डर आहे आणि असं बुट्टी आहे साडीवर, कॉपरचा पदर आहे, साडी एकदम सुंदर आहे. पूर्ण हा पदर आहे, पदराचं काम आहे. आणि त्यानंतर हे असा पीस येईल साडी. तुम्हाला मी दोन चार साड्या खोलून दाखवणार मित्रांनो, पूर्ण साड्या खोलून दाखवू शकत नाही, पण जे काय आपल्याकडं दाखवायसारखे ते दाखवणार, जसं पदर. आणि एकदम स्वस्त रेटमध्ये साडीची खरेदी करू शकता मित्रांनो. फक्त दोनशे पन्नास मध्ये साडी लावलेली आहे आणि सेल हा ठराविक दिवसासाठीच असेल. आणि आपण जर बाहेरगावचे व्ह्युअर्स असतील, सबस्क्रायबर असतील, त्यांनी जर फोनवर मागवले तर आपण फोनवर सुद्धा पाठवू शकतो मित्रांनो साडी, पण तुम्हाला शिपिंग चार्ज वेगळा लागेल. दोनशे पन्नास.
चार.
आणि त्यानंतरची साडी आहे मित्रांनो ही काठपदरची बघ, ही पण तुम्हाला फक्त दोनशे पन्नास मध्ये देणार आहे मित्रांनो. बघा एकदम साडी सुंदर साडी आहे, असा मोठा पदर येईल साडीला. त्यानंतर असं पूर्ण काम आहे. कुठलाही दुकानदार आपल्याला हा रेट अवेलेबल करणार नाही. दोनशे पन्नास सेल असला तरी बी हा रेट कुणी देऊ शकत नाही मित्रांनो. तर हा रेट आपण देणार आहे कस्टमरच्या खास मान्सून सेलमध्ये.
असा ब्लाऊज. खूप सुंदर सुंदर साड्या असतात मित्रांनो. पूर्ण मिक्स माल आहे हा. अं, काही सेट वाईज आहे, काही मिक्स आहे. तर आपण खरेदी करू शकता. आणि बाहेरगावचे जर कस्टमर असतील तर त्यांनी पण फोन करून अं, आपण साडी मागवू शकतात. किंवा या चॅनल आणि एक विशेष, या चॅनल जर सबस्क्राईब जर व्ह्युअर्स नवीन असाल, या चॅनलवर नवीन असाल तर आपण सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. म्हणजे नवीन नवीन साड्यांचे आम्ही पॅटर्न घेऊन येत असतो, ते आपल्याला व्हिडिओ मिळत राहील आणि माहिती राहील होत राहील कुठला पॅटर्न आला आहे. आपण खरेदी करून करू शकता फोनद्वारे. त्यानंतर मी आता तुम्हाला दाखवली ती साडीचे असे सहा कलर त्याच्यामध्ये. हा मोरपंखी आहे, लाल आहे, त्यानंतर असा ही पैठणी आहे. अशी पण साडी आहे मिक्स मालामध्ये, पैठणी मोरावाले बॉर्डर. त्यानंतर हा एक साडी. आणि त्याचबरोबर आपल्याला अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो की मी अं, आपले दुकान हे होलसेल पण आहे. आपण समजा छोटे व्यापारी असाल, घरगुती व्या घरगुती व्यापारी असाल किंवा घरामध्ये विकणार असाल, छोटं असं पाच दहा हजाराचा आपल्याला व्यवसाय चालू करायचा असेल तर नक्की संपर्क करा मित्रांनो. आपण या व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर पण देणार, त्याच्यावर संपर्क करा. आपल्याला आम्ही मदत करू शकतो की कुठल्या आपल्या किंवा आपल्या इथून माल नेऊन तुम्ही विकू शकता. अशी साडी हे पण दोनशे पन्नासमध्येच अं, आपल्याला मी देणार आहे मित्रांनो. प्लेन साडी आणि मोठी बॉर्डर. त्यानंतर अशा खूप खूप छान छान साड्या काढल्या आहेत मित्रांनो. हे पुन्हा अशी लहरी आहे, काठपदर आहे अशी. ही पण साडी आहे, एकदम मोस्ट सिल्क कपड्यावर मोठा काठ, मोरावाला बॉर्डर आहे. हे सगळं मिक्समध्ये मिल माल काढलेला आहे मित्रांनो. तर अं, अशी साडी आणि नंतर असा प्लेन ब्लाऊज येईल साडी. हे पण उघडून दाखवतो तुम्हाला. मस्त साडी आहे मित्रांनो. तर ही ही पण या त्याच रेटमध्ये. आणि आपल्या बीड शहरामधील जर अ, कोणी कस्टमर असतील तर नक्की आपल्या Naksh collection, मी ॲड्रेस सांगतो तुम्हाला, बार्शी नाक्यावरून उतरल्यानंतर मोमीनपुरा रोडला जिल्हा परिषद शाळेच्या समोरासमोर मित्रांनो दुकान आहे आपलं. तर आपण लग्न कार्यक्रम असेल किंवा कुठला समारंभ असेल तर आपण होलसेल रेटमध्ये इथून साडी घेऊन जाऊ शकतो. बंडल टू बंडल माल नेला तर आपण होलसेल रेट लावू मित्रांनो. नक्की एक वेळेस भेट द्या. आणि या चॅनलच्या मार्फत पण आपण संक-, संपर्क करू शकता मित्रांनो. आणि हे सेल मी दाखवतोय तुम्हाला, मान्सून सेल ऑफर, त्याच्यामध्ये आपण सर्व साड्या दोनशे पन्नासमध्ये लावलेल्या आहेत. हा पदर आहे साडीचा आणि हा पीस आहे.
आणि हा व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. पुढच्या साड्या दाखवतो तुम्हाला. हे बघा, असा बाकीचा माल असं. या सर्व साड्या दोनशे पन्नासमध्ये लावलेल्या आहेत मित्रांनो. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
माझा नकल इकडं.
बरं आता माझ्या.